ताज्या बातम्या विचार नव्हे, त्यासाठी Sachoti News चॅनल बघायलाच हवे. ज्ञान, मनोरंजन, संस्कार देणारे चॅनल सचोटीला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.
अनुसूचित जमातीचा जात पडताळणी दाखला काढून देण्यासाठी 3 लाख रुपयांची लाच मागितल्याप्रकरणी धुळे येथील शिक्षक नितीन लीलाधर ठाकूर यांच्या विरोधात लाचलुचपत खात्याने गुन्हा दाखल करून अटक केली आहे. नितीन ठाकूर हा उपशिक्षण अधिकारी व शिक्षण अधिकारीचा नातेवाईक आहे. नितीन शिक्षण खात्यातील मोठा दलाल आहे. त्याचे राजकीय लागेबांधे मोठे आहेत. तो अनुसूचित जातींचे कामं करतो, सोबत शिक्षण विभागातील लफड्याचे कामे करून देतो. यात मोठी कमाई नितीनला होते. लाचलुचपत खाते या प्रकरणी चौकशी करीत आहे. येत्या महानगरपालिकेत नितीन उमेदवार होता. धुळे जिल्ह्यातही बोगस शालार्थसाठी एजंटची मोठी साखळी आहे. या सर्व दलालांची यादी भ्रष्टाचार निर्मूलन परिषदने पोलिसांना व शासनाला दिली आहे. जळगाव आणि धुळे जिल्ह्यात 50हून अधिक एजंट आहेत. हे सर्व दल्ले शिक्षण अधिकारी, शिक्षण उपसंचालक यांच्या संपर्कात होते. या सर्व हरामखोरांची यादी पुराव्यासह पोलिसांना देण्यात आली आहे. कागदपत्रे तपासून लवकरच गुन्हा दाखल होणार आहे. नितीन ठाकूर कुणाच्या आशीर्वादाने हे सर्व कामं करीत होता याचाही शोध पोलीस करीत आहेत.
या संदर्भातला अंतिम जो काही निष्कर्ष आहे तो सरकार काढेल, एवढंच या निमित्ताने मी सांगतो. विजय वडेट्टीवार साहेबांनी शालार्थ पोर्टलवर बोगस आयडी तयार करून या ठिकाणी जो काही घोटाळा झालेला आहे ही वस्तुस्थिती आहे आणि म्हणून या संदर्भात मी आणि शिक्षण मंत्र्यांनी चर्चा केली आणि आमचं हे मत झालेलं आहे की जसा हा एक घोटाळा उघडकीस आला असा राज्यामध्ये इतरही जिल्ह्यांमध्ये घोटाळा असण्याची शक्यता नाकारता येत नाही आणि म्हणून या संदर्भात आम्ही SIT तयार करण्याचा निर्णय घेतलेला आहे आणि टेक्नॉलॉजीचा वापर करून इतरही ठिकाणी अशा प्रकारचा शालार्थ आयडी घोटाळा झाला आहे का की ज्या माध्यमातून लॉग इन आणि पासवर्ड वापरून गैरमार्गाने ज्यांची नियुक्तीच झालेली नाही त्यांना दाखवून त्यांचे पगार काढण्याचा हा जो प्रयत्न आहे अतिशय चुकीचा आहे म्हणून याची पूर्ण चौकशी इतरही ठिकाणची ही निश्चितपणे केली जाईल. नाही, चार्जशीट ज्यांचा असं आहे की याच्यावर एकावर नाही खूप लोकांवर कारवाई झालेली आहे आणि पुरावा ज्यांच्या विरुद्ध त्यांच्याच विरुद्ध चार्जशीट आहे. आपण चार्जशीट जर बघितली तर पुराव्यासहित चार्जशीट आहे.
चेक करू आपण. आज या गुन्ह्यामध्ये कोणाला पाठीशी घालण्याचं कारणच नाही, कारण हे पाप आहे. अशा प्रकारे खोट्या शिक्षक दाखवून आणि त्यातनं राज्याला लुटण्याचा हा प्रकार आहे. हो. माननीय, आता तर छोटा आहे, पण हा राज्यात आहे का जर बघितलं तर बघ, हा जर राज्यात निघाला ना तर 2-3 हजार कोटीचा तर नक्की निघेल. माननीय जयंत पाटील साहेबांनी.